एकदा बुद्धांना शिष्यांनी विचारलं की तुम्ही आजपर्यंत सांगितलं नाही की मृत्यूनंतर काय होतं. त्यांचं बोलणं ऐकून Buddha हसले. मग त्यांनी त्यांना विचारलं की आधी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. जर एखाद्या व्यक्तीला अचानक कुठून तरी एक विषारी बाण लागला तर त्याने काय करावं? पहिले शरीरात घुसलेला बाण काढणं योग्य आहे की बाण कुठून आला आणि कोणी मारला ते शोधणं? शिष्य म्हणाले की सर्वात आधी शरीरात घुसलेला बाण काढला पाहिजे, अन्यथा विष संपूर्ण शरीरात पसरेल. बुद्धांनी म्हटलं की तुम्ही अगदी योग्य म्हणालात. आता मला हे सांगा की आधी या जीवनातील दुःख निवारण करायचं की मृत्यूनंतर काय याबाबत विचार. शिष्यांना त्यांच्या मनातील प्रश्नाचं उत्तरही मिळालं. केव्हा संपेल जीवन कुणालाच समजत नाही. मनासारखं जगून घ्यावं, कारण हा जन्म पुन्हा मिळत नाही. कथा आवडल्यास सबस्क्राईब करून मराठी माणसाला सपोर्ट करा.